सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील अंबड येथील शनी मंदिरामध्ये एका मुस्लिम तरुणानं चप्पल घालून धूम्रपान करत असल्याचं स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आलं. मांस विक्रेता आदिल शेख या इसमानं शनी मंदिरात हे कृत्य केल्यानं धार्मिक भावना दुखावल्याच्या कारणातून स्थानिक नागरिकांनी त्याला बेदम चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केला. अंबड पोलिसांनी सखोल चौकशी करून आदिल शेख याच्या विरोधात धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करत त्याला अटक केलेला आहे. दरम्यान या सर्व संदर्भात अंबड पोलीस ठाण्याचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांनी नाशिक न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता सुमारास अ, सिडको नाशिक येथील शनी मंदिर व बजरंगबली मंदिर या दोन्ही मंदिरांच्या मध्ये असलेली जी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी सदर गुन्ह्यातील आरोपी अ, याने अ, चप्पल घालून तिथे सिगरेट ओढत असताना अ, काही अ, परिसरातल्या लोकांना दिसला. त्यानुसार फिर्यादी केतन सुखदेव सानप या या अ, व्यक्तीने पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की सदर इसम हा अ, मंदिरामध्ये चप्पल घालून व सिगरेट ओढत आहे रात्री अकरा वाजता दरम्यान. त्या त्याचा C C T V footage पोलिसांनी प्राप्त केला आणि सदरची खात्री पटल्यानंतर अ, सदर अ, मुस्लिम व्यक्तीविरुद्ध अम, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन धार्मिक भावना दुखावणे, शिवीगाळ करणे आणि धमकी देणे अशा प्रकारचा गुन्हा नोंद केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बागुल करत आहेत.
अ, समोरच्या व्यक्तीचा नेमकं काय हेतू पुरस्कार केला, काय हेतू होता नेमका त्याचा?
समोरच्या व्यक्तीचा तो त्याच परिसरात राहिला असून त्याचं चिकनचं दुकान आहे आणि त्या त्याचा हेतू आपण स्पष्ट करून घेत आहोत आणि अ, त्याच्यावर कारवाई केलेली आहे, त्याचे मेडिकल देखील केलेले आहे. तो दारू पिलेला आहे अगर कसे याबाबत अ, आपण त्याचे मेडिकलचा रिपोर्ट मागवत आहोत.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.